अतिशय दुर्दैवी घटना आहे. आमचा मूळ पक्ष आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, कंसात काही नसलेला. ज्या मानवाने या देशाचं संविधान लिहिलं त्याच महामानवानी बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या पक्षाचं संविधान लिहिलं. तुम्ही आमचा पक्ष बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष कमकुवत करतात, तुमचा पक्ष वाढवतात आणि आमचा पक्ष कमकुवत करत आहात. आमची या अमरावती जिल्ह्यामध्ये ताकद आहे लोकसभेमध्ये. 2009मध्ये मी निवडणूक लढवली, जेवढे मतं मला भेटले आणि जेवढ्या कमी मतांनी पडलो तेवढा दुसरा कोणताही उमेदवार पडला नाही. 2014मध्ये तुम्ही आघाडीने मला तिकीट दिली नाही, मी स्वबळावरती लढलो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या चिन्हावरती लढलो, तुमचा उमेदवार घड्याळवरती आम्ही पाडला. त्याच्यानंतर 2019मध्ये आम्हाला न लढण्याची तुम्ही विनंती केली. श्रद्धेय शरद पवार यांनी त्यांच्या घरी बोलावलं, सिल्वर ओकला बोलावलं, 3 दिवस मिटिंग झाल्या. त्याच्यानंतर प्रफुल्ल पटेल यांनी त्यांच्या घरी CJ हाऊसला बोलावलं, 2 दिवस मिटिंग झाल्या. तुमच्या विनंती खातर तुमचा उमेदवार आम्ही निवडून आणला. का आम्हाला जस्टिस दिलं नाही? आणि आता 2 वर्षाचा बघा तुम्ही, या 2 वर्षामध्ये जेवढं काय विधानसभेच्या पोटनिवडणुका झाल्यात, मग ती सिल्लोडची असो नांदेडमधली, ती सोलापूरची असो भरत भालकेची, किंवा मग आत्ताच नुकतंच धंगेकर आणि कसबेची, कसबा आणि पिंपरी चिंचवडची, तेव्हा तुम्हाला राजेंद्र गवई पाहिजे. एकच आंबेडकरी चेहरा, एकच रिपब्लिकन पक्ष, एकच निळा झेंडा तुमच्याकडे होता, तो होता डॉक्टर राजेंद्र गवईचा. आणि तुम्ही माझ्या सभा घेतल्या, एक नाही तर 10-10 सभा घेतल्या. माझ्या आणि अजित पवारांच्या सभा झाल्या, माझ्या आणि अशोक चव्हाणच्या सभा झाल्या, माझ्या आणि नाना पटोल्यांच्या सभा झाल्या, माझ्या आणि आदित्य ठाकरेंच्या सभा झाल्या, माझ्या आणि जयंत पाटलांच्या सभा झाल्या. आम्ही तुमचा काहीही न घेता तुमचा प्रचार केला, तुमचे उमेदवार निवडून आणले, 2 उमेदवार, 4पैकी 2 उमेदवार निवडून आणले. आणि एक सोलापूरची जरी पडली असेल तर ते केवळ 1000 मतांनी पडले. म्हणजे आमची ताकद आम्ही तुम्हाला दाखवली या पोटनिवडणुकीमध्ये 2 वर्षामध्ये. आज जेव्हा आम्हाला न्याय देण्याची वेळ येत आहे, जस्टिस देण्याची वेळ आहे, का म्हणून आम्ही तुम्हाला डावलता? आणि काय कमी आहे आमच्यामध्ये? एकच कमी आहे की मी तुमच्या रिमोट कंट्रोलवरती चालत नाही. तुम्हाला असा मागासवर्गीय उमेदवार पाहिजे आणि जर असा मागासवर्गीय उमेदवार तुम्ही दिला की जो तुमच्या रिमोट कंट्रोलवरती चालेल, मी अपशब्द बोलणार नाही, जे काही अपशब्द दुसऱ्यांनी बोलले असतील, पण तुमच्या रिमोट कंट्रोलवरती चालणारा तो उमेदवार जर असेल आणि तो मागासवर्गीयाचं काम करत असेल तर आम्ही मागासवर्गीयांना सुद्धा सांगू की हा आपला उमेदवार नाही, याला पाडा, आणि आम्ही त्याला पाडून दाखवू. 5 जागा आम्ही मागणार आहोत, परंतु आमच्या कार्यकर्त्यांच्या 10 जागाची मागणी आहे, परंतु 10 जागा अवास्तव होतील म्हणून सोलापूरला एक मोठी बैठक आम्ही ठेवलेली आहे. त्या सोलापूरमध्ये आमचे सगळे Maharashtra चे प्रमुख नेते येतील आणि 10पैकी 5 आम्ही शॉर्टलिस्टेड करू. त्याच्यानंतर जेव्हा आमची शेवटची वाटाघाटी काँग्रेससोबत जर ती करत असेल तर त्याच्या अजून कमी करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटी हे सांगून देतो, आता आम्ही कोणासोबतही जाऊ शकतो. आघाडीने जर आम्हाला टाळलं तर जर आम्ही महायुतीकडे वळलो तर त्याच्यासाठी जबाबदार तुम्ही राहतील, स्थानिक नेतृत्व राहतील. तुमच्या वरिष्ठांचे माझे फार चांगले संबंध आहेत, तुम्हालाही माहीत आहेत. आणि जर का तुमची इकडची जागा तिसऱ्या क्रमांकावरती गेली मी उभा राहिल्यानंतर, आणि जर का श्रेष्ठीने ज्याला मी विचारलं की तू डॉक्टर गवई तुम्ही असं का केला, आमचं बोट येथील स्थानिक नेतृत्वावरती राहील, तेव्हा तुम्ही तयार राहा, तुमच्या वरिष्ठांना काय उत्तर द्यायचं आहे ते.